पंढरपूरच्या विठ्ठलाच्या वाटेवर चालणारी ही पाऊले खऱ्या श्रद्धा आणि भक्तीचं एक रूप आपल्याला पाहायला मिळतं. आपण पाहू शकतोय आज हा रस्ता खामगाव पंढरपूर, अर्थात या रस्त्यावरील महामार्गावरील कळंब केज या महामार्गावरून या दिंड्या आता पंढरपूरकडे जात आहेत. आपण पाहतोय की ही सगळी वारकरी मंडळी हाती पताका घेऊन अगदी पंढरपूरच्या दिशेनं जात आहेत. पंढरपूरचा विठ्ठल हा एक श्रद्धा आणि भक्तीचं प्रतीक म्हणून आम्ही पाहतो आणि या ठिकाणी अत्यंत दूरचा प्रवास करताना ही दिंडी कधीकधी अशा प्रकारे विसाव्यासाठी रस्त्यामध्ये थांबतात, आपण पाहत असतो. अत्यंत दूरचा प्रवास करत अत्यंत भक्तिभावानं हे पुढे जातात. विशेष म्हणजे विशेषतः खामगाव पंढरपूर या रस्त्यावरून विदर्भातून येणारी ही सगळी मंडळी विदर्भातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून पंढरपूरपर्यंत त्यांचा प्रवास अविरतपणे सुरू असतो. वाटात ज्या ज्या ठिकाणी अन्नदाते असतील किंवा बाकी लोकही त्यांची सेवा अतिशय आनंदानं किंवा एक भक्तिभावानं करतात. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्यासाठी खास अन्नदानाची सोयी केलेली असते. नाश्त्यापासून जेवणापर्यंत ठिकठिकाणी त्यांना थांबण्याची व्यवस्थाही अनेक ठिकाणी केलेली असते. आपण पाहतोय खरं तर आत्ता आपल्याला म्हटल्याप्रमाणे पंढरपूर एक असं ठिकाण ज्या विठ्ठलाच्या ठिकाणी कुठलीही जात, धर्म, वंश, लिंग किंवा इतर कोणताही भेद आपण पाहू शकत नाही आणि त्याच भक्तिभावानं हे लोक आत्ता पंढरपूरच्या दिशेनं जात आहेत. दरवर्षी खरं तर या रस्त्यावरून या मोठ्या दिंड्या पुढे जाताना आम्हाला दिसतात. हे जात असताना यांचा अत्यंत दूरचा प्रवास असतो आणि हा प्रवास करताना आपण बघतोय की आता जशा प्रकारे अगदी शेकडो किलोमीटरचा हा प्रवास त्यांचा अविरतपणे सुरू असतो. आपण जे पाहतोय ही दिंडी जी आहे ही अकोल्याहून आलेली आहे. अकोल्याहून आलेल्या या दिंडीला आता आपण बघतोय केजमध्ये त्यांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती आणि आता पुढच्या दिशेनं ते निघालेले आहेत. आपण थोडंसं त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, तुम्ही खूप दुरून आलात खरं तर, अकोल्यातून आलात, जवळजवळ शेकडो किलोमीटरचा प्रवास करत तुम्ही पुढे चाललेला आहात.
अकोला जिल्हा.
काय सांगाल की कशी व्यवस्था होती तुमची सगळी वाटानं?
एकदम चांगली.
चांगली होती. म्हणजे लोक जागोजागी तुमची व्यवस्था करतात.
माऊली उभं करते लोकायले.
हां हां हां. त्यांचं म्हणणं आहे की जागोजागी लोक ही तितक्याच भक्तिभावानं त्यांच्यासाठी अन्नदान असेल किंवा राहण्याची सोय असेल, जे जे शक्य असेल ज्याला त्या प्रत्येक प्रकारची सोय ते या ठिकाणी करतात. खरं तर खामगाव पंढरपूर हा खूप मोठा दूरचा रस्ता आहे आणि या रस्त्यावरून हे सर्व वारकरी मंडळी पंढरपूरच्या दिशेनं जात असतात. त्यांच्या मनात एकच आहे की पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेणं. खरं तर विठ्ठल एक असं प्रतीक आहे श्रद्धेचं, ज्या ठिकाणी जातीच्याही बाहेर जाऊन विठ्ठलानं खरं तर एक आपलं खरं एक श्रद्धा प्रतीक म्हणून स्थान निर्माण केलेलं आहे. ज्या ठिकाणी असंही म्हटलं जातं की विठ्ठलाचं जिथं स्वतः एक स्थान आहे त्या ठिकाणी विठ्ठल अगदी स्वतः धावून जातो. मग ती संत जनाबाई असतील किंवा चोखामेळा असतील, अतिशय वेगवेगळ्या स्वरूपात आपल्याला हे पाहायला मिळतं.
आपल्या संपूर्ण प्रवासामध्ये या दिंड्यांची एक शिस्त असते, त्या पूर्णपणे शिस्तीत पुढे जातात. आपण पाहू शकतो आता की त्यांची शिस्तसुद्धा असते. वाटेने चालताना सुद्धा प्रत्येकाला निर्देश दिलेले असतात, त्यानुसार दिंडीचा प्रवास पुढे होतो. आपण आता पाहणार आहोत की खामगाव पंढरपूर मार्गे जाणाऱ्या दिंडीचाही प्रवास असाच दीर्घ असा प्रवास आहे. केज मुक्कामी राहून त्यांनी नुकतंच जेवण वगैरे केलेलं आहे आणि दुपारचं जेवण त्यांचं केज या ठिकाणी झालेलं आहे आणि त्या ठिकाणी आता हे पुढे जात आहेत. आपण पाहतोय या सर्व प्रवास त्यांचा खूप दूरचा आहे आणि दूरच्या प्रवासासाठी या दिंड्या निघालेल्या आहेत. खरं तर या प्रवासात कुठलंही थांबणं नाही आहे, सततचा पालखी अगदी खांद्यावर घेऊन आणि या विशेष म्हणजे महिला मंडळीही अगदी अविरतपणे पुढं चालत असतात. त्यांच्या चालण्यामध्ये एक भक्ती असते, भाव असतो आणि त्यामुळं त्याला एक वेगळं स्थान देखील असतं. आपण थोडी दिंडीबद्दल माहिती घेऊया. काय सांगाल, ही दिंडी कुठून आली आणि कुठं पुढं कशी जाते?
अकोला जिल्ह्यामधून आले, चिंचोली रुद्रायणी गुरुवर्य मोरे महाराज प्रख्यात आहेत आमच्या भागात. त्यांनी पूर्ण संप्रदायाचा पूर्ण वारसा चालवला आमच्या जिल्ह्यामध्ये खूप ना, म्हणजे आज 28 वर्षे झाले आमचे मोरे महाराज जाऊन, पण अजून पण त्यांची कीर्ती सारखीच तेच आहे. ते जे ते ते ज्यावेळेस ते कार्यक्रम करत होते, आज त्यांच्यासारखा कार्यक्रम अजून आजसुद्धा कोणी करत नाही.
नक्कीच यांचं म्हणणं आहे की अध्यात्मात काही लोक इतक्या पवित्र भावानं आपलं स्थान जगतात, जीवन जगतात की त्यांना समाज नक्की मागं स्मरण करतो. त्यापैकी त्यांचे जे गुरु महाराज किंवा ज्यांच्या नावाने त्यांनी दिंडी काढलेली आहे त्यांचं या ठिकाणी ते स्मरण करतायत. निश्चितच अकोला ते पंढरपूर हा काही कमी रस्ता नाही आहे, मात्र अतिशय मनात भक्तिभाव घेऊन या दिंड्यांचं प्रस्थान आपल्या गावातून ते पार पंढरपूरपर्यंत अविरतपणे पुढे जातात. मी आपल्याला म्हटल्याप्रमाणे वेळोवेळी रस्त्यामध्ये त्यांच्या अन्नदानाची, राहण्याची किंवा इतर सोय ही प्रत्येक काही लोकांनी, अन्नदात्यांनी म्हणा किंवा अशा लोकांनी केलेली असते. आणि त्यामुळं आत्ताचं जे चित्र आपण हे पाहतोय हे खामगाव पंढरपूरच्या केज कळंब या रस्त्यावरील आपण या काही दिंड्यांचे हे त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्याशी जाणून घेतोय. काय सांगाल महाराज, आपण दूरचा प्रवास करत आहात, कुठून म्हणजे निघणं, मूळ निघणं कुठून आहे आपलं?
मूळ आमचं अकोला जिल्ह्यामध्ये बार्शी टाकळी तालुका आहे आणि चिंचोली रुद्रायणी, श्री क्षेत्र चिंचोली रुद्रायणी म्हणून एक जागृत देवीचं देवस्थान आहे. तिथून आमचा हा पालखी सोहळा मोरेबाबांच्या नावाखाली निघतो आणि आम्ही पंढरपूरला
20 वर्ष.
बरं. वाटेत काय अडचणी येतात का अशा?
हा, अडचणी ऊन, वारा, पाऊस वगैरे सगळे असतात.
असतं, परंतु ते
पण मग देव सांभाळते, तर एवढ्याशा मुलाला जर सांभाळते तर आम्हाला सांभाळणार नाही.
आपण पाहतोय हा छोटा मुलगा देखील या दिंडीत सहभागी झाला आहे. किती वर्ष वय आहे तुझं? काय नाव आहे?
पूर्ण नाव?
रामकिशोर काळे.
कोणत्या वर्गात आहे तू?
आणि मी दुसरी चाललो.
हां?
दुसरी चाललो.
शाळेत जातो का?
दुसरीत जाणार आहे. हो.
जातो. ठीक आहे. हां, ठीक आहे. आपण बघू शकतोय ठीक आहे, एक जिद्द असते जाण्याची, चालण्याची आणि पुढे जाण्याची. ही आणखी एक दुसरी दिंडी आपण बघतोय. वेगवेगळ्या गटागटानं या दिंड्या पुढे जात असतात. खरं तर दिंडी म्हणजे खरं तर पूर्वजांनी या ईश्वराच्या दर्शनाला जाताना पर्यटन किंवा प्रत्येक व्यक्तीनं खरं तर पायी चाललं पाहिजे आणि पर्यटन केलं पाहिजे. आपल्या भागातून वेगवेगळ्या गावांचं दर्शन करत त्यांनी पुढं जावं या उद्देशानं कदाचित अशा प्रकारच्या पायी दिंड्यांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. वाटेत कुणालाही काही इजा होऊ नये या उद्देश खरं तर दिंडी प्रमुख असतात किंवा त्याच्यातील जबाबदार लोक असतात, हे व्यवस्थितपणे काळजी घेतात.